महाराष्ट्रातीलच नव्हे तर पूर्ण भारतातील महिला वर्गाला भुरळ पाडणारं वस्त्र असेल तर ते म्हणजे पैठणी साडी. आणि पैठणी साडी म्हटली की डोळ्यासमोर येतं ते गाव म्हणजे येवला. नाशिक जिल्ह्यातील येवला शहर हे तीन गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. एक म्हणजे पैठणी साडी, तर दुसरं म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मुक्तिभूमी स्मारक आणि तिसरी वस्तू किंवा वास्तू नव्हे तर तिथले आमदार छगन भुजबळ हे आहेत. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच मतदारसंघाचं विश्लेषण बघणार आहोत. मित्रांनो, मी राहुल आपलं Gappa Goshti या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. येवला मतदारसंघ हा लोकसभेच्या दिंडोरी मतदारसंघात येतो. हा महाराष्ट्रातील एक प्रमुख मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. यात येवला तालुका तसेच निफाड तालुक्यातील लासलगाव व देवगाव हे महसूल मंडळ येतात. कांदा आणि द्राक्ष यांच्या उत्पादनात हे तालुके जगप्रसिद्ध आहेत. हा मतदारसंघ एकेकाळी काँग्रेस आणि शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जायचा, परंतु दोन हजार चारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ यांनी या मतदारसंघात एंट्री केली आणि तेव्हापासून जवळपास वीस वर्ष आपली हुकूमत गाजवली. एकोणावीसशे नव्वदमध्ये काँग्रेसचे मारुतीराव पवार हे इथले आमदार होते, तर एकोणावीसशे पंच्याण्णव आणि एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये शिवसेनेचे कल्याणराव पाटील यांनी मतदारसंघात आमदारकीची खुर्ची मिळवली होती. यानंतर आधी शिवसेनेत असलेले मुंबईचे माजी महापौर छगन भुजबळ यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जॉईन केला आणि येवला मतदारसंघाच्या राजकारणात एंट्री केली. दोन हजार चारमध्ये छगन भुजबळ यांना एकोणऐंशी हजार तीनशे सहा मते मिळाली होती, तर विरोधक माजी आमदार शिवसेनेचे कल्याणराव पाटील यांना त्रेचाळीस हजार सहाशे पन्नास मते मिळाली होती आणि येवल्यातून पहिल्यांदा छगन भुजबळ आमदार झाले होते. त्यांनी या कालखंडात मतदारसंघात बरेच कामे केली, तसेच राज्याच्या राजकारणात मंत्रिपदही भूषवली होती. दोन हजार नऊमध्ये छगन भुजबळ यांना एक लाख सहा हजार चारशे सोळा मते मिळाली, तर शिवसेनेचे माणिकराव पाटील यांना छप्पन्न हजार दोनशे छत्तीस मते मिळाली होती आणि भुजबळ येथे दुसऱ्यांदा आमदार झाले. दोन हजार चौदामध्ये पुन्हा छगन भुजबळ यांनी एक लाख बारा हजार सातशे सत्तेचाळीस मते मिळवली, तर शिवसेनेचे संभाजी पवार यांना सहासष्ट हजार तीनशे पन्नास मते मिळाली होती आणि भुजबळ हे तिसऱ्यांदा आमदार झाले होते. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालावधीत राज्यात भाजपा शिवसेनेची सत्ता होती. त्या कालावधीत काही काळ भुजबळ यांना तुरुंगातही जावं लागलं होतं, पण मतदारसंघात याचा जनतेच्या मनात काहीही प्रभाव पडताना दिसला नव्हता.
कारण की दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये सर्वांना वाटलं होतं की भुजबळ आता दुबळे झाले आहेत, परंतु भुजबळ यांनी विक्रमी एक लाख सव्वीस हजार दोनशे छत्तीस मते मिळवली होती, म्हणजेच जवळपास मतदारसंघातील त्रेसष्ट टक्के मते मिळवली होती. त्यांनी शिवसेनेचे संभाजी पवार यांना धूळ चारली होती. भुजबळ यांनी त्यांच्या कार्यकाळात सार्वजनिक बांधकाम, अन्न पुरवठा मंत्रालय तसेच राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून सुद्धा काम केलं आहे. मध्यंतरी ते मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणावरून चर्चेत राहिले होते. आता काही दिवसांपूर्वी भुजबळ बोलले होते की येवल्यातून मला कोण पाडतं ते मी बघतोच. त्यांचं या बोलण्यामागचं कारण म्हणजे त्यांनी मतदारसंघात केलेली विकास कामे आणि त्यांचं असलेलं लोकांशी नेटवर्किंग. आता आपण यात बघणार आहोत येवल्यातील जातीय समीकरणं. येवल्यात एकूण मराठा समाज एक लाख पंचवीस हजार आहेत, तर ओबीसी एक लाख आहेत. या दोन मुख्य समाजांशिवाय एस सी आणि एस टी यांचे पंचेचाळीस हजार मते आहेत, तर मुस्लिम समाजाची जवळपास वीस हजार मते आहेत आणि इतर समाजाची जवळपास दहा हजार इतकी मते आहेत. आता सर्वांचं लक्ष लागून आहे ते दोन हजार चोवीसच्या इलेक्शनवरती. तर भुजबळ पाचव्यांदा येवल्यातून आमदार होतील का याची प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.